tilache ladoo मी आधी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. आज आपण तीळ गुळाचे पौष्टिक असे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे लाडू खूपच पौष्टिक आहेत आणि तर एकदा नक्की बनवून बघा. खूप छान आणि चविष्ट असे लाडू बनतात. बनवायलाही खूप सोपं आहे. आपल्याला असं गुळाचा जास्त पाक वगैरे करायचा नाही आहे. तर हे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत आणि यामध्ये आपण असं एक साहित्य घालणार आहोत ज्यामुळे हे लाडू खूपच पौष्टिक होतात. तर रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल की हे लाडू कसे बनवायचे. तर आधी यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर साहित्यामध्ये बघा आपण इथे घेतलेले आहेत तीळ. तर 1 कप मी ते तीळ घेतलेले आहेत. घरातलं कुठलाही 1 कप घ्या आणि त्याने मापून घ्या. तर 1 कप म्हणजेच हे 100 वजनी ग्राम 100 ग्राम आहेत. गावरान तीळ घेतलेले आहेत किंवा तुम्ही पॉलिश जे तीळ येतात ते आवडत असेल तर घ्या. हे पौष्टिक असतात त्यामुळे मी हे तीळ घेतलेले आहेत. आता तेवढ्याच प्रमाणात 100 ग्राम आणि 1 वाटी आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे मी भाजून सालं काढून घेतलेली आहेत किंवा तुम्हाला जर भाजलेले शेंगदाणे मिळाले तेही घातला तरी चालेल. आणि त्याचबरोबर आपण इथे घेतलेलं आहे 1 कप गव्हाचं पीठ, 100 ग्रामच आहे वजनाला. आणि ह्या तिन्हीचं मिळून 300 ग्राम तेवढाच आपण घेतलेला आहे इथे 300 ग्राम गूळ. तर म्हणजे 3 कप वजनी 300 ग्राम गूळ घेतलेला आहे. आता ती कमी जास्त गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. 3 चमचे तूप लागणार आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, तुमच्या आवडीनुसार घालायचे असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला हे तीळ जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे तर आपण भाजून घेतलेलेच आहेत, आधी सालं काढून ठेवा म्हणजे आपल्याला लाडू पटकन बनवता येत. तर इथे मी पॅन घेतलेला आहे, नॉनस्टिक पॅन किंवा हेवी कढई तुम्ही घेऊ शकता, ज्यामुळे हे लाडूचा पाक वगैरे आपण जे बनवणार तो खाली लागू नये, त्यामुळे थोडं नॉनस्टिक किंवा जाडबुडाची कढई तुम्ही घेऊ शकता. आता तीळ आपल्याला एकदम मंद गॅसवरती भाजायचे आहेत. तीळ पटकन भाजले जातात, 2-4 मिनटामध्ये तीळ पटकन भाजले जातात. आता तीळ भाजले गेले की नाही हे ओळखण्याची एक ट्रिक असते जी मी तुम्हाला सांगणार आहे. पण मंद गॅसवरती आपल्याला लक्षात ठेवा, सतत मिक्स करत तीळ भाजायचे आहेत, नाहीतर तीळ जर तुमचे जास्त प्रमाणात भाजले गेले तर मग ते कडवट लागतात खाताना. त्यामुळे आता हे ओळखायचे कसे ते मी तुम्हाला दाखवते. फक्त 2 मिनटं आधी व्यवस्थित मंद गॅसवरती भाजून घ्या, त्यानंतर हे चेक करायचे आपले तीळ भाजले गेलेले आहेत की नाही. तर बघू शकता तीळ आपण व्यवस्थित हलके हलके मंद गॅसवरती भाजलेले आहेत. आता इथे तुम्हाला मी दाखवते, तीळ ना हलके फुलतात भाजल्यानंतर, जे आपले पहिले साईज असते त्याच्यापेक्षा हलके मोठे होतात, म्हणजे आपले तीळ भाजले गेलेले आहेत. तर गॅस बंद करून आपण ही तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तीळ हलके थंड करून घेऊया, तोपर्यंत आपण पुढे काय करायचं ते पाहूया. तीळ तसेच पॅनमध्ये ठेवू नका, एखाद्या प्लेटमध्ये नक्की काढून घ्या. म्हणजे काय होतं, त्याची जे खालून तर पॅनमध्ये ठेवलं तर पॅन गरम असतं तर तीळ खालून अजून भाजू शकतात आणि कडवट होतील. आता हे तीळ ठेवूया साईडला. आधी आपल्याला काय करायचं आहे, घ्यायचं आहे मिक्सर जार आणि मिक्सर जारमध्ये आपण जे हे शेंगदाणे घेतले होते भाजलेले ते घालायचे आहेत. आता प्रमाण तुम्ही एक एक वाटी सगळं घ्यायचं आहे, त्यामुळे न चुकता तुम्ही हे लाडू बनवू शकता. आता हे तीळ जे थोडे थंड झालेले आहेत त्यातले थोडेसे तीळ मी घालते आणि बाकी तीळ आपण ठेवणार आहोत. अर्धे तीळ घातलेले आहेत, अर्धे तीळ आपण असेच वापरणार आहोत. आणि याची अशी दरदरीत अशी आपण पावडर करून घ्यायची, जास्त जाडसर नाही किंवा एकदम पातळी बारीकही नाही, पूड नाही करायचे. थोडे मध्ये मध्ये दाणे राहिले पाहिजेत. बघू शकता हे शेंगदाण्याचे मध्ये मध्ये तुम्हाला दाणे दिसत असतील आणि थोडी आपली अशी भरड झालेली आहे. इतपत आपल्याला हे शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. आता हे ठेवूया साईडला आणि वळूया गॅसकडे. तर गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घेते. तूप गरम झालं का यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले होते त्यापैकी मी इथे एक बदामाचे काप जे आहेत ते थोडेसे तेलावरती तुपावरती भाजून घेणार आहे. म्हणजे काय होईल, थोडे कुरकुरीतपणा येईल आणि आपले हे लाडू जास्त दिवस टिकतील. त्यामुळे खाताना थोडे कुरकुरीत लागावेत यासाठी थोडेसे हलकेसे आपण भाजून घेणार आहोत. आता इथे तुम्ही काजूही घालू शकता, पण आपण शेंगदाणे घातले त्यामुळे मी काजू घातलेला नाही आहेत. थोडेसे बदाम परतले गेल्यानंतर आपण यामध्ये मनुकाही थोडेसे हलक्यासे भाजून घ्यायचे. मनुका पटकन भाजले जातात, त्यामुळे आधीच बदामाबरोबर घालायचे नाही. थोडेसे बदाम भाजले गेले की मग मनुका घालायच्या. तर आता हे बघा, मनुकाही थोडेसे चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत, आपण हे काढून घेऊया. तर मनुका आणि बदाम काढून घेतलेले आहेत. 1 चमचा तूप अजून घातलेला आहे आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत गव्हाचं पीठ जे आपण घेतलं होतं. गव्हाच्या पिठामुळे लाडू खुसखुशीत होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. फक्त शेंगदाणे आणि तिळाचे लाडू बनवण्यापेक्षा हे लाडू एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. तर आता आपण बघू शकता हे पीठाचा कलर आहे व्हाईट आहे. जसं आपल्याला थोडंसं ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे, सॉरी गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. एकदम मंद गॅसवरती भाजायचं आहे आणि जास्त तूपही लागत नाही. फक्त 2-3 चमच्यामध्ये आपलं हे जे लाडू आहेत तयार होतात, पण खूपच छान लागतात चवीला. तर मंद गॅसवरती मी हे बघू शकता गव्हाचं पीठ असा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर कलर बघू शकता, इतपत कलर येईपर्यंत तुम्हाला भाजायचं आणि सतत मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर खालून लागू शकतं, करपू शकतं हे पीठ. त्यामुळे सतत असं मिक्स करत आपल्याला भाजून घ्यायचं. जास्त नाही, 2-3 मिनिटामध्ये पीठ तुमचं भाजून तयार होतं. तर पीठ आता भाजलं गेलेलं आहे, आपण लगेच याला काढून घेणार आहोत. तर असा कलर येईपर्यंत तुम्हाला फक्त भाजायचं आहे, खमंग असं भाजून घ्यायचं आहे हे पीठ. तर आता हे पीठ मी काढून घेते. एक मोठा बाऊल किंवा मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला मिक्स करायला सोपं पडतं.
आणि पॅनमधून लगेचच पीठ दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, नाही तर खाली लागू शकतं, करपू शकतं. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हे पीठ आपल्याला थंड वगैरे करून घेण्याची काही गरज नाही, गरम असतानाच यामध्ये आपण घालणार आहोत शेंगदाणे आणि तीळची आपण थोडीशी जाडसर भरड करून घेतली होती, ती मिक्स करून घेऊया. म्हणजे शेंगदाणे आणि हे शेंगदाणे ही पिठाबरोबर थोडेसे गरम होतील. ते व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये जे उरलेले तीळ आहेत तेही घालून घेते. आता हे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले होते तेही घालून घेऊया. हे ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही घातला तरी चालेल. तसेही लाडू हे पौष्टिकच होतात. किंवा तुम्हाला अजून कुठले ड्रायफ्रूट्स वापरायचे असतील, खारीक, अक्रोड वगैरे तेही वापरू शकता तुम्ही. आता यामध्ये थोडंसं फ्लेवरसाठी आपण घालणार आहोत वेलची पावडर. ही वेलची पावडर मी थोडीशी साखरेमध्ये बारीक वाटून घेतली होती, त्यामुळे काय होतं वेलची पटकन वाटली जाते. थोडीशी वेलची ना तव्यावरती गरम करायची आणि जास्त प्रमाणात, आणि मग नंतर ते साखरेबरोबर थंड करून वाटलात ना एकदम पावडरसारखी होते, घरच्या घरी ताजी पावडर तयार होते. अशी पावडर डब्यामध्ये बंद करून ठेवायची, तुम्ही पटकन वापरू शकता कधीही. आता सेम पॅन मी घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हा गूळ घालून घेऊया. तर वजनाने 300 ग्राम आणि कपाने मोजला तर 3 कप हा गूळ होतो. एक छोटा चमचा इथे तूप घालूया. यामुळे काय होतं, लाडवाला एक तर चकाकीही येते आणि चवही छान येते. आता एकदम मंद गॅसवरतीच आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. गॅस एकदम मंदवरतीच ठेवायची, नाही तर गूळ पटकन वितळला जाणार नाही. जो पटकन वितळला जाईल, थोडा करपल्यासारखा कडवट फ्लेवर येईल. त्यामुळे मंद गॅसवरती आपल्याला हा मध्ये मध्ये मिक्स करत थोडासा वितळेपर्यंत आपण हा वितळून घेऊया. आता हा बघा हलकासा वितळल्यानंतर यामध्ये घालणार आहोत 3 चमचे पाणी. पाणी जास्त वापरायचं नाही आपल्याला, 3 चमचे बस होतात, कारण आपल्याला हे लाडू जास्त दिवस टिकवायचेही आहेत. त्यामुळे पाणी मी 3 चमचेच घातले, फक्त गूळ लवकर वितळण्यासाठी. आणि आपल्याला हा काय 1 तारी 2 तारी पाक वगैरे असं काही करायचं नाही, गूळ वितळवून घ्यायचा आहे. आणि हा आता आपल्याला गूळ कितपत हवा आहे ते मी तुम्हाला, म्हणजे गुळाचा पाक कितपत आपल्याला तयार करायचा आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. होऊ शकता गूळ आपला चांगला वितळला गेलेला आहे. याला तर ना वितळल्यानंतर असं मस्त असे बबल्स येतात, फेस येतो, म्हणजे तुम्हाला कळू शकतं की आपल्याला यानंतर आपल्याला हा पाक किती उकळवायचा आहे. तर बघू शकता आता छान असा फेस आलेला आहे. फेस आल्यानंतर फक्त 2 मिनटं आपल्याला हा पाक उकळवून घ्यायचा आहे, जास्त नाही.
तर मस्त फेसाळ असा आपला हा पाक तयार झालेला आहे. आणि आपला यासाठी नॉर्मलच गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा वगैरे गूळ घ्यायची काही गरज नाही आहे. नॉर्मलच गूळ घ्यायचा आहे, ऑर्गॅनिक गूळ घ्यायचा आहे. आता हा आपला 2 मिनटं उकळवून झाल्यानंतर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये आपण हा थोडासा पाक घालून घ्यायचा. तर बघू शकता थोडासा पाक मी पाण्यामध्ये घातलेला आहे. आणि आता आपण चेक करूया, आपल्याला एकदम कडक वगैरे पाक नको आहे. तर हा बघा थोडासा असा चिकीसा, थोडासा चिवट असा हा पाक झालेला आहे. इतपतच आपल्याला हा पाक हवा आहे. तर गॅस करूया बंद आणि हलकासा थंड करून घेऊया. हलका थंड करून घेतल्यानंतर हा पाक आपण लगेचच या पिठामध्ये मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत, जे आपण तीळ पीठ वगैरे भाजून घेतलं होतं त्यामध्ये. आणि एकदम थंड पाक करायचं नाही, हलकासं त्याचे बबल्स बसेपर्यंत काही सेकंदच आपल्याला हा थंड करून घ्यायचा आहे, कारण गरम गरमच आपल्याला हा पाक वापरायचा आहे. जर थंड केला तर तो कडक होईल आणि मग मिक्स करायलाही प्रॉब्लेम होतो आणि लाडू वळायलाही प्रॉब्लेम होईल. त्यामुळे गरम असतानाच फक्त फेस थोडा थंड होईपर्यंत आपण याला ठेवणार आहोत. म्हणजे जसं तुम्ही बघितलं असेल, पाक मी थोडासा हलकासा फेस थंड होईपर्यंत ठेवला आणि लगेचच या मिश्रणामध्ये घालून मिक्स करून घेतलेला आहे. आणि हे असं ओलसर असतानाच आपल्याला हे पटापट लाडू वळून घ्यायचे आहेत. आता लाडू वळण्यासाठी मी तुम्हाला पहिली ही ट्रिक एक लाडूच्या रेसिपीमध्ये दाखवलेली आहे. सेम ट्रिक्स आपण इथे वापरणार आहोत, तर ती काय ते मी तुम्हाला पुढे दाखवते. याआधी मी तिळाचे लाडूची रेसिपी शेअर केलेली आहे, तीही तुम्ही पाहू शकता. तर मिश्रण थोडंसं असं पसरवून ठेवायचं. तर लाडू बनवण्यासाठी बघा हाताला चटके लागू नयेत म्हणून काय करायचं, हे असे मेजरिंग कपमध्ये स्पून येतात, छोटा आणि मोठा. तर इथे छोट्या लाडूसाठी मी हा छोटा वापरला होता. आज आपण हे लाडू थोडे मोठे करणार आहोत, त्यासाठी हा मोठा स्पून घेते आणि मग तूप लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि लगेचच आपण याचे लाडू करण्यासाठी वापर करणार आहोत. तर बघू शकता, आणि लाडू कसे आपले एक समान होतात. या स्पूनने मिश्रण घ्यायचं आहे थोडं मला आणि हलका हलका गोल गोल फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त गोल गोल असे लाडू होतात तयार. किंवा तुम्हाला हातानेही वळायचे असेल तर वळू शकता. याने कसं होतं, पटकन लाडू वळले जातात. हलके हलके गोल गोल फिरवलात की लाडू पटकन वळले जातात. बघू शकता जास्त वेळही लागत नाही आणि हाताना मेन म्हणजे चटके लागत नाहीत. तर हे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. हे लाडू खूप खुसखुशीत असे होतात, खाण्यासाठी खूप छान आहेत. थंडीमध्ये वगैरे नक्की हे ट्राय करू शकता, कारण तिळाचा वापर थंडीमध्ये जास्त प्रमाणात केला जातो. तर हे लाडू तुम्ही नक्की बनवून बघा.